शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज महत्त्वाच्या 2 मेच्या शेतकऱ्यांसंबंधीच्या महत्त्वाच्या ताज्या घडामोडी, शेतकऱ्यांसंबंधीच्या बातम्या, पीक विमा आणि कर्जमाफी संदर्भातील सरकारचा मंत्रिमंडळातील सर्वात मोठा निर्णय बघूया सविस्तर काय आहेत आजच्या झटपट शेतकऱ्यांच्या 50. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात वादळी पावसाचा इशारा. 6, 7, 8, 9, 10 मेच्या दरम्यान महाराष्ट्रात पूर्वमोसमी पावसाचा जोरदार बसणार तडाखा. हवामान विभागाचा अंदाज महत्त्वाचा. घरबसल्या शेतकऱ्यांना मिळणार आता ओळख क्रमांक, फार्मर ID मिळवून देणारी सुविधा महाराष्ट्र सरकारने केली चालू. सरकार याचा खूप मोठा फायदा. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काजू हंगाम अंतिम टप्प्यात, 25 ते 30% उत्पादनाचा आहे अंदाज, परंतु शेतकऱ्यांना नफा न मिळाल्याने शेतकरी असंतुष्ट. नुकसानीची मदत यापुढे तंत्रज्ञानावरती अवलंबून, पंचनाम्याऐवजी सॅटेलाइट प्रतिमा महत्वाची. NDTVच्या निकषावरती दिली जाणार महत्वाची मदत. शेतकऱ्यांना मोठं आसमानी संकट. एक वाटी आमरस, एक मोदक खायला 1.5 कोटी खर्च करता, पण शेतकऱ्यांसाठी एक रुपया नाही. राजू शेट्टी यांचा फडणवीस यांच्यासह अमित शहा यांच्यावरती जोरदार हल्लाबोल. उन्हाचे चटके सोसत कांदा काढणी सुरू. काढणीला एकरी 12 ते 14 हजारांचा भाव. मजुरांच्या रिक्षाचे भाडे शेतकऱ्यांना. उन्हाच्या तीव्रतेमुळे मजुरांचा तुटवडा. डासांमुळे जनावरांना मच्छरदानीत ठेवण्याची आली वेळ. गोदाकाठावरती पानवेलीमुळे डासांचा वाढला उच्छाद. डेंग्यूसह इतर आजार याची माहिती आली समोर. 2 महिने पाण्याची चिंता मिटली. उजनीतून सोडलेल्या पाण्याने चिंचपूर, औजे बंधारे भरले. त्यामुळे शेतकऱ्यांना मिळाला ऐन उन्हाळ्यात मोठा दिलासा. हेल्मेट न वापरणाऱ्या बैलगाडा चालकांवरती आता बंदी. ठाणे, रायगडमधील 4 चालकांवरती अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने केली मोठी कारवाई. कृष्णा खोऱ्यातील धरणात 40%च पाणीसाठा. त्यामुळे आगामी काळामध्ये पुढील एक महिना पाण्याचं बाष्पीभवन झाल्यानंतर पिकवायचा हा मोठा प्रश्न शेतकऱ्यांकडे. शहांची शाही थाळी 1 कोटी 19 लाखांची, पेणवरून जेवण घेऊन आलो असतो. जितेंद्र आव्हाड यांनी भाजपला ठणकावलं, एवढा खर्च कशासाठी?
महाराष्ट्रात हिंदी सक्तीची नाही, अखेर महाराष्ट्र सरकारची झाली माघार. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा आणि मनसेचा मुंबईत जल्लोष. चराई अनुदानापोटी 7.33 कोटी रुपये मेंढपाळाच्या थेट बँक खात्यात जमा होणार. शेतकऱ्यांसाठी सरकारचा मोठा निर्णय, मात्र शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार, शेतकऱ्यांचा प्रतिप्रश्न. शेती कर्जमाफी योजनेत बोगस कागदपत्रे सादर करून 10,87,000 रुपयांची शेतकऱ्यांची फसवणूक, त्यामुळे शेतकऱ्यांना आता कर्जमाफी मिळणार नाही, सरकारचा दावा. बदलत्या हवामानामुळे हापूस उत्पादन यंदा 25% झाल्याची धक्कादायक माहिती, त्यामुळे शेतकऱ्यांवरती ऐन उन्हाळ्यात मोठं संकट, आंबा पीक न आल्याने शेतकरी हवालदिल झाल्याची माहिती. आणखी एक सौगात मोदी, मदरशांचा 2 लाखांचा निधी अखेर थेट केला 10 लाखांवरती. मोदी सरकारचा मुस्लिम बांधवांना सर्वात मोठा आनंदाचा शिधा. राज्यात यंदा विक्रमी कांदा लागवड, गतवर्षीच्या तुलनेत तब्बल 2 लाख हेक्टर क्षेत्र वाढल्याने शेतकऱ्यांना आगामी काळात कांद्याला भाव मिळणार का, याकडे सर्वात मोठा सगळ्यांचा लक्ष असल्याची माहिती आली समोर. अन्न सुरक्षेतून 25 लाखांना वगळणार, राज्य सरकारची विशेष मोहीम, लाभार्थ्यांना उत्पन्नाचे प्रमाणपत्र द्यावे लागणार, त्यामुळे अन्न सुरक्षेतून सर्वसामान्य गरीब मुलांनाच याचा होणार मोठा फायदा. गाळयुक्त धरण गाळयुक्त शिवार योजनेला गती येणार. आता संपूर्ण मे महिना शेतकऱ्यांच्या शेतात गाळ ओतण्यासाठी जाणार, सरकारची माहिती. इसापूर धरणाच्या पाण्यात टाकले विषारी औषध, 6 ते 8 लाख रुपयांचे मासे मृत्युमुखी पडल्याची धक्कादायक माहिती, शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान. कर्जमाफीसाठी पेटणार मशाल, सरकारविरोधात बच्चू कडू आक्रमक, राज्यभर आंदोलन, उद्धव ठाकरे शिवसेना हे करणार. बच्चू कडूंसह राजू शेट्टींना पूर्ण समर्थन, राज्यात शेतकऱ्यांसाठी मोठं आंदोलन उभारणार. गिबलीमुळे अनेकांचे बँक खाते रिकामे, सायबर गुन्हेगाराकडून होते फसवणूक, त्यामुळे गिबलीवरती क्लिक करत असताना, फोटो काढताना आपण सर्व काळजी घ्यावी, आवाहन. हिंगोलीत शक्तीपीठचे काम संतप्त शेतकऱ्यांनी रोखले, जमीन मोजणीला केला विरोध. राजू शेट्टी देखील आक्रमक, शेतकऱ्यांना मदत तेव्हाच करा मोजणी, राजू शेट्टींचा दिला सरकारला इशारा. सीएनजी पीएनजी महागला, प्रवास महागणार, गॅस बिलही महागणार. मोदींच्या काळात अतिशय लाखो रुपये महागल्याने शेतकरी हवालदिल झाल्याची माहिती. एसटी प्रवासात महिला असुरक्षित, एका बाजूला तिकिटात 50% सवलत तर दुसरीकडे महिलांशी गैरवर्तणूक होत असल्याची होत आहे एका सर्वेक्षणातून धक्कादायक माहिती अखेर समोर. सरकार याकडे कधी लक्ष देणार?
शेतीमाला पाठोपाठ आता पशुधनाच्या किमतीही घसरल्या. बाजारात जनावरांची आवक वाढल्याने किमतीत घसरण. जर्सी गायकडे ओढा झाला. 5 वर्षात पहिल्यांदाच गायी किमती आल्या थेट वरती. महाराष्ट्रामध्ये शेतकरी बांधवांसाठी खूप मोठा निर्णय सरकार घेण्याच्या तयारीमध्ये आहे. मात्र सरकारकडे पैशाची टंचाई असल्याकारणाने शेतकऱ्यांची कर्जमाफी लवकर घेणं, तुर्तास लवकर घेणं खूप अवघड आहे असं सरकारने थेट म्हटलंय. त्यामुळे सरकारवरती शेतकरी संतप्त आहेत.